माझ्या माहितीप्रमाणे मला जे मत व्यक्त करायचं होतं ते मुंबईच्या प्रेस मध्ये मी केलेलं आहे आता उद्याच्या आमचं अधिवेशनाचा अध्या दिवस आहे तुम्ही जे सांगताय अशा पद्धतीनं सक्ती त्याच्यामध्ये नाही ज्यामध्ये सगळे मराठी भाषेची सी त्यांनी आपल्या आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये त्यांची मातृभाषा आहे ती तर पहिलीपासून आलीच पाहिजे त्याच्याबद्दल दुमत नाही आणि आम्ही म्हणालो की पाचवीपासून त्या भाषेचा विचार त्या बाबतीमध्ये करावा त्याच्यामध्ये चालत आता बरीचशी मुलं इंग्लिश मीडियमला असतात ती इंग्लिश मीडियम त्यांचे पालकच घालतात मुलांना इंग्लिश मीडियमला जायचंय त्यावेळेस पण तिथं मराठी आपली मातृभाषा लिहिता वाजता बोलता आलीच पाहिजे ना मराठी भाषा हीच आपली सक्तीची आहे त्याच्यामध्ये दुसरं कुठला प्रश्न नाही आणि पाचवी पासून मग अजून कुठली भाषा आहे तर ते लोकांनी ठरवावं सहसा आपल्या महाराष्ट्रामध्ये पाचवी पासून पालक लोक मराठी भाषा इंग्लिश भाषा आणि काही हिंदी पण भाषा काही लोक वेगवेगळ्या भाषा मध्ये पण शिकवण्याचा प्रयत्न करतात आणि संदर्भामध्ये आपल्याला आमची चर्चा होईल ना उद्या कॅबिनेट आमचे असतील आम्ही त्याच्यामध्ये चर्चा करू त्याबद्दल स्वतः देवेंद्रजींनी काय स्टेटमेंट केले तुम्ही ऐकले त्या पक्षाचे प्रमुख देवेंद्रजी देवेंद्रजींनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे पुन्हा पुन्हा आता त्याबद्दल बोलणं त्यांचं बोलणं चुकीचं आहे त्याबद्दल किंमत कुणाच नाहीये आणि त्याबद्दल त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांनी स्पष्टपणे त्या त्यांना समज देणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर पाच तारखेला मोर्चा होतोय मनसेने तुमचे देखील फोटो लावले हो या संदर्भामध्ये पुन्हा पुन्हा तुम्ही सांगताय की उद्याच्या मंगळवार आमची कॅबिनेट असती अली वेश्वरच्या त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा त्या बाबतीमध्ये करू आम्ही कोणी पण त्या गोष्टीच्या विरोध म्हणजे पहिलीपासून हिंदी सक्तीची केलीच पाहिजे या मताची आम्ही नाही तर त्याबद्दल मी ताबडतोब एसपी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत जे कायद्यांनी नियमाने नी, अलीकडच्या काळामध्ये मुलींच्या बाजूने जे के कायदे केलेले आहेत त्या सगळ्या कलमांचा वापर करून त्या लढाधारपांना योग्य अशा पद्धतीचं कडक शासन झालं पाहिजे अशा सूचना केल्या साहित्य मंडळाकडनं सुद्धा पाच तारखेच्या मोर्चेला येण्याचं ता आवाहन केलं तुम्ही जसं म्हणताय विरोध नाहीये तरी सुद्धा तुम्ही सा या साहित्यकांशी किंवा इतर सगळ्या मंडळींशी चर्चा खा पण यामध्ये माझं पण मत आहे की पाचवीपासूनच केलं पाहिजे त्याच्यावर प्रश्न येतो कुठं आम्ही पण त्याच मताचे आम्ही बोलू सांगितलं ना तुम्हाला